मित्रांनो, आज आहे खांदेमळणी म्हणजेच पोळ्याच्या अगोदरचा दिवस. खरं पाहिलं म्हणजे आजपासूनच पोळा या सणाला त्या ठिकाणी सुरू होते. म्हणजे वर्षाचे 365 दिवस जो बैलराजा आपल्या शेतकऱ्यांसाठी, आपल्या शेतकऱ्यांच्या मातीत दिवस रात्र राबतो, वर्षभर ज्या खांद्यानं तो ओझं वाहतो, त्या खांद्याचे ऋण फेडण्याचे, त्या खांद्याचं ओझं उतरण्याचा दिवस त्या ठिकाणी आजचा असतो. आणि प्रत्येक शेतकरी आपल्या बैलाची पूजा करतो, बैलाच्या खांद्याची पूजा करतो आणि त्या बैलाला आजच्या दिवशी कवळ्याची भाजी, वरण, भात आणि फळ असा नैवेद्य देऊन त्या बैलाचे आभार मानतो, त्या बैलाची खांदे चांगल्या पद्धतीने पूजा करतो. आणि प्रत्येक शेतकऱ्यांच्या घरी आज सुद्धा हेच जेवण त्या ठिकाणी बनते. म्हणजेच वरण, भात, फळ आणि कवळ्याची भाजी आजच्या दिवसाला या जेवणाला फार महत्व त्या ठिकाणी आहे. उद्या भेटू पोळ्याच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेतकरी मित्रांनो, आज आहे बैलपोळा. शेतकऱ्यांचा अतिशय आवडता, शेतकऱ्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा उत्सव, जिव्हाळ्याचा सण म्हणजे बैलपोळा. आपल्या घरी बैलजोडी आहे म्हणून चांगल्या पद्धतीनं आपल्या बैलराजाला आपण तयार करताय. अगोदर चांगल्या पद्धतीनं शिंग आपण घासून घेताय, म्हणजे चांगला कलर लागला पाहिजे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने साबण आणि शॅम्पूच्या सोबत आपण आपल्या बैलराजाची आंघोळ जी आहे ते करताय. मग संपूर्ण वर्षाचा मळ धूळ त्या ठिकाणी निघाली पाहिजे आणि चांगली चकचक आपली बैलजोडी जी आहे ते त्या ठिकाणी दिसली पाहिजे. त्यानंतर यासोबतच आपण त्या ठिकाणी मार्केटमध्ये जाऊन चांगले हार आपल्या बैलजोडीसाठी त्या ठिकाणी घेऊन आलो, म्हणजे चांगले बैलजोडी दिसली पाहिजे. यासोबत इतरही बाकीचे काम आपले चालू होते, म्हणजे जसं कसंडी बांधणं, मोरकं बांधणं आणि यासोबत सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे कलर देणं. असं म्हणतात की पोळ्याच्या दिवशी जर आपण बैलाच्या शिंगांना कलर दिला तर बैलाच्या शिंगांना वर्षभर कुठलीच कीड, कुठलाच आजार त्या ठिकाणी होत नाही. एवढं महत्व पोळ्याच्या दिवशी आजच्या आपल्या बैलाला, आपल्या सणाला आणि कलरला आहे. आणि प्रत्येक शेतकरी बांधव वेगवेगळ्या पद्धतीनं कलर आपल्या बैलाच्या शिंगांना देतात, जे की एक चांगली महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी आहे. यानंतर आपल्या आईने पुरणपोळीचा नैवेद्य आपल्या बैलांसाठी केला होता, जो की प्रत्येक शेतकऱ्याच्या घरात पोळ्या दिवशी त्या ठिकाणी बनते. आणि यानंतर आई आणि बाबा दोघांनी मिळून आपल्या बैलराजाची पूजा केली. खरं पाहिलं म्हणजे बैलाचं आणि शेतकऱ्याचं नातं हे अतिशय जिव्हाळ्याचं आणि प्रेमाचं नातं त्या ठिकाणी आहे. आणि बैलराजांना नैवेद्य देऊन झाल्यानंतर वेळ येते आपल्या जेवण करायची. आणि यामध्ये आईनं अतिशय चविष्ट अशी पुरणपोळी, तूप, कढी, भजे, मसाला भाजी आणि भात अशी अतिशय चविष्ट स्वयंपाक असा केला होता. आणि हा स्वयंपाक प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी पोळ्या दिवशी बनते आणि हाच नैवेद्य आपल्या बैलराजांना सुद्धा असतो. आणि आता वेळ आलेली आहे आपल्या बैलराजांना मंदिरात नेऊन दर्शन करून आणायची. आणि तत्पूर्वी आपण त्याच्या अंगावर चांगल्या पद्धतीनं झुला जे आहे ते टाकून घेत आहे. ते झुला भरू नये म्हणून आपण वेळेवर ते झुला जे आहे ते टाकत आहे. आणि त्यानंतर यानंतर आपला बैलराजा पूर्णपणे तयार आहे मंदिरात जाण्यासाठी. मंदिरामध्ये आलो, नारळ फोडलो आणि तो प्रसाद बाकींना शेतकऱ्यांना सुद्धा दिला आणि आपल्या बैलराजांना सुद्धा दिला. त्यानंतर घरी आपल्या आईने बैलराजाची पूजा केली आणि त्याला ठोंबरा खाऊ घातला. ठोंबऱ्याचं आजचं महत्व असं आहे की आजच्या दिवशी आपल्या बैलाने ठोंबरा खाल्ला तर वर्षभर आपल्या बैलाचं पोट दुखत नाही. पोळ्याचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक अवश्य करा.